पीछे पीछे सरको ना, या पीछे सरको.
भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय भवानी.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शाह मुर्दाबाद. बाबा साहब के सम्मान में शिवसेना मैदान में, बाबा साहब के सम्मान में शिवसेना मैदान में. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. भवानी जय भवानी. अरे, अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय?
देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये काल देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भामध्ये अत्यंत उपहासात्मक पद्धतीनं बोलताना की तुम्ही आंबेडकर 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 काय करताय, आंबेडकरांचं नाव घेणं ही सध्या एक फॅशन झालेली आहे, असे उद्गार काढले. ही अत्यंत निषेधार्ह आणि निंदनीय अशी बाब आहे. ज्या बाबासाहेबांनी घटना लिहिली आणि बाबासाहेबांनी घटना लिहिल्या कारणानंच ही मंडळी आज देशामधल्या वेगवेगळ्या पदापर्यंत पोहोचू शकली आणि त्या पदावर बसून त्याच बाबासाहेबांचा अवमान अपमान या मंडळींनी केला. यामधूनच यांची जी काही प्रवृत्ती आहे ही संपूर्ण देशातल्या नागरिकांच्या लक्षात आलेली आहे. बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेमुळं या देशातील उपेक्षितांना, वंचितांना, महिलांना, सर्वांना न्याय देण्याचं घटनेच्या माध्यमातून काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी केलं. त्या बाबासाहेबांबद्दल आज देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आणि देशाचे घटनात्मक पदावर असलेले गृहमंत्री अशा पद्धतीनं जर उद्गार काढत असतील तर यापेक्षा वाईट गोष्ट कुठली असू शकणार नाही. आणि म्हणून या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी गृहमंत्र्यांच्या विरोधामध्ये निदर्शनं केली.